नमस्कार, मी वसुधा, Vasuudha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस म्हणजे ऋषीपंचमी. ऋषीपंचमी म्हणजे सर्व ऋषींना कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. तर या दिवशी एक पारंपरिक पद्धतीने एक भाजी केली जाते, त्यामध्ये सोळा किंवा एकवीस प्रकारच्या भाज्या वापरल्या जातात. तर ती भाजी आज आपण करूया. तर त्यासाठी लागणाऱ्या भाज्या आहेत गाजर, घेवडा, रताळी, रताळ्याचं साल काढून मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, गवार, दोडका, दोडक्याच्या पण शिरा सगळ्या काढून त्याचं तुकडे केलेले आहेत, पावटा, सुरण, सुरणाचे मी तुकडे करून थोडंसं कोकममध्ये एक दोन कोकम आणि पाणी टाकून मी ते जरासं शिजवून घेतलेलं आहे. दुधी भोपळा, तोंडली, भेंडा, हा भेंडा जरा जून असतो. हे आहेत लाल माठाचे देठ, याला डांबे पण म्हणतात. ते गणेश चतुर्थीच्या आधी येतं खास त्याच्यासाठी. आंबाडे, मिरची, वाली, अरबी, लाल भोपळा, काकडी, केळी, कणीस आणि शेंगदाणे हे आदल्या दिवशी भिजत घातले होते. हा कंद अशा प्रकारे दिसतो. त्याचं साल काढून नंतर ते आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. हे आहेत आंबाडी. इथे मी तीन घेतले आहेत. त्याचं सगळ्याचं साल काढून टाकलेलं आहे. ते थोडंसं तुरट लागतं म्हणून काढून टाकलेलं आहे. आणि ह्याला डांबे असंही म्हणतात. आणि त्याचे तुकडे करायचे आणि वरचं जरासं साल काढून टाकायचं. ते भाजीमध्ये खूप छान चव लागते. ते मिळेल किंवा नाही मिळेल म्हणून मी हे लाल माठाचे जरासे जून झालेले पण देठ ठेवून दिले होते, पण ते नंतर मला मिळाले. ही आहेत अळूची पानं, ती स्वच्छ धुवून मी चिरून घेतलेली आहेत. त्याचे देठ एका बाजूला ठेवलेले आहेत आणि पानं एका ही ह्या साईजची पानं साधारण मला मिळाली, मध्यम साईजची, ती मी एक अठरा पानं घेतली होती. आणि ही आहे लाल माठ म्हणजे लाल पाल्याची भाजी, ते मी दोन जुडी घेतलेले आहे तिथे. आता आपण ही भाजी भांड्यामध्ये लावून घेऊया. तळाशी ह्याला अळूची पानं घालायची, त्याच्यावरती ते बारीक चिरलेले जे देठ आहेत ते घालायचे. आता एकावर एक अशा भाज्या आपण ठेवत जायच्या आहेत ह्या. आता ही थोडी लाल भाजी घालायची. ऋषीपंचमीच्या दिवशी बैलाने बैलाच्या कष्टातून काही पिकवलेलं जे असतं ते काही खाल्लं जात नाही, त्यामुळे ह्या उगवलेल्या अशा ह्या सगळ्या ज्या भाज्या असतात त्या खाल्ल्या जातात आणि त्याच्याबरोबर वरीचा भात म्हणजे ऋषीपंचमीचं हे व्रत असतं आणि त्या दिवशी हे खाल्लं जातं, बैलांना एक दिवस विश्रांती म्हणून. तर इथे मी ही भाजी दाखवत आहे. वरीचा भाताची रेसिपी बघायची असेल तर मी उपवासाची थाळी केलेली आहे, तिथे तो व्हिडिओ टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. इथे हा आता मी आंबाडी घातलेली आहे आणि कणीस सगळे लावून घेतलेले आहेत. इथे पुन्हा हे भिजलेले सगळे शेंगदाणे घालते आहे. इथे तुम्ही तुमची भाज्या इथे आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. हे सुरण टाकते आहे. एकच मिरची घेतलेली आहे मी. अरबी, हे लाल माठाचे देठ म्हणजे डांबेही ज्याला म्हणतात ते आहे. पावटा, जी भाजी तुम्हाला आवडते जास्त ती तुम्ही जास्त घाला, कारण का भरपूर भाज्या एकवीस भाज्या म्हणजे भरपूर भाज्या होतात, त्यामुळे ते आपण भरपूर प्रमाणातच सगळ्या घातल्या पाहिजेत असं नाही, शास्त्रानुसार करायचं आहे म्हणून ते थोडं थोडं आपण त्याच्यामध्ये त्या घालायच्या. घेवडा घातलेला आहे आणि आता हे वरून मोठं मीठ घालायचं आहे थोडंसं. ह्या भाजीमध्ये मोठं मीठच वापरलं जातं, बारीक मीठ वापरायचं नाही इथे. इथे पुन्हा मी आता गवार घातलेली आहे आणि पुन्हा आता उरलेला सगळा अळू घालून घ्यायचा आहे. कोकणामध्येही ही पारंपरिक प्रकारे ही भाजी केली जाते आणि त्यामध्ये ह्या सोळा ते एकवीस भाज्या वापरल्या जातात. त्या भाज्या सगळ्या आणणं आणि सगळं बारीक करून धुवून सगळ्या बारीक करणं, चिरणं ह्याच्यामध्ये खूप वेळ जातो. पहिले एक दोन दिवस कदाचित, नाही तर आदल्या दिवशी सगळं करून ठेवायचं, म्हणजे त्या दिवशी जास्त वेळ लागत नाही. आता हे पहिलं अळू घालून घेतलं, पुन्हा त्याच्यावर ही लाल भाजी घालून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती शेवग्याच्या शेंगा घालून घ्यायच्या.
आता हे रताळं घातलेलं आहे. ज्या जास्त वेळ लागतं शिजायला भाजी त्या तळात घातलेला आहे आणि ज्याला कमी वेळ लागतो त्या भाज्या वरती घालायच्या. तोंडली घातलेला आहे इथे. भेंडा भेंडा मी इथे एकच वापरलं आहे, कारण का भेंडी साधारण बुळबुळीत असते, त्यामुळे इथे मी जास्त वापरली नाही आहे ती. वाली घातलं, गाजर घातलं आहे, दुधी भोपळा. आणि ह्या भाज्यांमध्ये काहीही आपल्याला मसाले कोणतेही किंवा तेल वापरायचं नसतं. खरं म्हणजे तर ही नैसर्गिक किंवा मुळातच भाज्यांची जी चव आहे ती आपल्याला कळावी, कदाचित हा उद्देश असेल म्हणून अशा प्रकारच्या भाज्या पूर्वी केल्या जात असतील. खरं म्हणजे आपणही त्या अधीमधी करत राहिल्या पाहिजेत. पण होतं कसं की फक्त आपण ऋषीपंचमी दिवशी शास्त्र आहे म्हणून ती केली जाते, पण ती आपण अधीमधीही जसं जशा भाज्या मिळायला लागतील तशा त्या केल्या पाहिजेत आणि खाल्ल्या पाहिजेत. आता इथे वरती लाल भोपळा घातलेला आहे. सगळ्या भाज्या अशा आपण एक एक करून लावून घ्यायच्या आहेत सगळ्या त्या भांड्यामध्ये. केळाच केळाचे तुकडे, ते तुकडे तुम्ही जरासे मोठे ठेवले म्हणजे ज्या भाज्या जास्त शिजतात त्याचे तुकडे जरासे मोठे ठेवायचे. आता भोपळा आहे तो जरा जास्त लवकर शिजतो तर त्याचे तुकडे मोठे ठेवायचे. पुन्हा वरून आता मीठ घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आता दीड ग्लास पाणी घालते आहे. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटांनंतर आपण आता हे उघडून बघायचं आहे. आणि जराशा भाज्या म्हणजे ज्या तळात भाज्या होत्या त्या वरती करून घ्यायच्या आहेत, वरती होत्या म्हणजे असं जरासं भाज्या त्या हलवून घ्यायच्या आहेत आपल्याला.
या भाजीची चव खूप सुंदर लागते, त्यामुळे ते भाजी आपण खरं म्हणजे वरचेवरती ही भाजी केली पाहिजे. इतर वेळी आपण भरपूर मसाल्यांचा वापर करतो, तर हे काहीही मसाले न वापरता जी मूळतःच चव आहे भाजीची ती आपल्याला त्यामुळे कळते. त्यासाठी ह्या अशा भाज्या आपण वापरल्या पाहिजेत. आता पुन्हा हे साहित्य जे लागतंय ते खोबरं, कोथिंबीर, मीठ, चिंचेचा कोळ, मिरची आणि गूळ. इथे मिरच्या मी पाच सहा घेतलेल्या आहेत, कारण का हल्ली मिरची तिखट नाही आहेत. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, त्याच्यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत, ह्या पाच सहा मिरच्या घातलेल्या आहेत आणि कोथिंबीर घालायची, थोडंसं पाणी घालायचं आणि हे वाटून घ्यायचं आहे. आता ही भाजी शिजलेली आहे, फक्त आता हे आपण जे खोबरं आणि वाटून घेतलेलं आहे ते ह्या भाजीमध्ये घालायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं लागतात ही भाजी शिजायला. आता ह्याच्यामध्ये ते वाटण घातलेलं आहे, गूळ थोडा घातलेला आहे, थोडा म्हणजे तीन चमचे छोटे प्रमाणानुसार सांगायचं तर तीन छोटे चमचे घातलेला आहे. चिंचेचा कोळ अर्धी वाटी घातलेला आहे आणि पुन्हा एक त्याला पाच मिनिट जरा उकळून घ्यायचं आहे, कारण का भाजी तर आता शिजलेली आहे. फक्त हे जे घातलेलं चिंच गूळ तर त्याची चव मिक्स व्हावी त्या भाज्यांमध्ये, याच्यासाठी फक्त एक पाच मिनिट त्याला उकळी येऊ द्यायची आहे. ही भाजी अगदी पातळही ठेवायची नाही किंवा घट्टही नाही, म्हणजे ती त्या भाताबरोबरही खाता आली पाहिजे अशा तऱ्हेनेही ती भाजी ठेवायची. त्यामुळे त्याच्यात सुरुवातीलाही जास्त पाणी नाही घालायचं, कारण भाज्यांचं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी त्याच्यामध्ये आधी जास्त नाही घालायचं. एक तर एक किंवा दीड पेला खूप होतं पाणी.
आणि अशा तऱ्हेने ही भाजी ऋषीची तयार झालेली आहे. याच्यामध्ये काय कुठे कुठे कोकणातही काही वेळेला दही टाकलं जातं, काही ठिकाणी लोणी घातलं जातं. तर ही अशी पारंपरिक पद्धतीची कोकणातील रेसिपी ऋषीची भाजी आहे. तर ती नक्की करून बघा ह्या ऋषीपंचमीला आणि कशी झाली नक्की सांगा. ऋषीपंचमी दिवशीच केली पाहिजे असंही काही नाही, इतरही दिवशी आपण ही भाजी करून खाऊ शकतो. प्रत्येक इथं आता ऋषीपंचमी दिवशी आपण शास्त्र म्हणून सोळा किंवा एकवीस भाज्या वापरतो, इतर वेळी आपण पाच सात भाज्या क वापरूनही ही भाजी आपण करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, वसुधाच किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा स्वादिष्ट रेसिपीसह. धन्यवाद.